चला या प्रश्नाचे आन्सर बघा, मोठा गुणाकार आहे आणि गुणाकार केल्याशिवाय पर्याय पण नाही, कारण शेवटचे नंबर 9 2 18 सर्वच 8 आहेत, फक्त हा एक कॅन्सल होतो. ओके बघा, तर मग आपण याचा गुणाकारच करून घेऊ, बाकी काही टेन्शन करू नका. काय आहे 1 2 3 4 5 6 7 आणि 9 गुणिला बघा किती 72 करा, काय होणार 9 2 18 8 आजच्याला 1, 7 2 14 1 15 5 आजच्याला 1, 7 2 12 1 13 3 आजच्याला 1, 5 2 10 1 11 1 आजच्याला 1, 4 2 8 आणि 1 9, 3 2 6, बे 2 4, बे 1 बे, परत 0 घ्या आणि मग पुढच्या संख्या बघा, पुढच्या संख्या <clears throat> नवीन 7 63 3 हातच्याला 6, 7 7 49 आणि 6 55 5 हातच्याला 5. ओके, साइन 7 42 आणि 5 47 7 हातच्याला 4, परत 7 5 35, 35 आणि 4 39 9 हातच्याला 3, 7 चौक 28 29 30 31 1 हातच्याला 3, 7 3 21 आणि 3 24 4 हातच्याला 2, 7 2 14 15 16 6 हातच्याला 1, 7 1 7 आणि 1 8. परत प्लस करा बघा, हा झाला 8, हा 8, हा पण 8, हा पण 8, हा 18 8 हातच्याला 1, 6 2 8, 4 4 8, 6 2 8 आणि हा पण 8. किती आहेत बघा 3 6 9. ओके 3 6 9, इथे बघा 3 6 9, ऑप्शन नंबर 1. बस कुठे जायचा नाही, ऑप्शन नंबर 1.